कुपवाडमध्ये आगामी महापालिकेची निवडणूक अधिकच रंगतदार होणार. अनेक जण गॅसवर तर काही इच्छुक उमेदवारांच्या मनात आशेच्या उकळ्या फुटल्या. कुपवाड शहरातील यंदाची महापालिका निवडणूक अधिकच रंगतदार होणार. प्रभाग रचनेत अपेक्षित बदल झाल्यानं काही जणांच्या मनात उकळ्या फुटल्यात तर काही जण अजूनही गॅसवरच आहेत. काही विद्यमान म्हणजेच माजी नगरसेवकांना ही प्रभाग रचना अतिशय सुलभ आणि आपलाच ताबा असल्याची भावना निर्माण झाली आहे. असं जरी वाटत असलं तरी यंदा नवीन उमेदवारांची भाऊगर्दी होणार आहे. त्यामुळे त्यांना हे आवाहन सहजासहजी कितपत पेलवते हेही तितकंच महत्त्वाचं आहे. कुपवाड शहराचा विस्तार आणि विचार करता प्रभाग क्रमांक एक, दोन आणि आठ याचा प्रामुख्यानं समावेश आहे. या तीनही प्रभागाची भौगोलिक रचना काही इच्छुक उमेदवारांना हे सोपस्कार वाटत असलं तरी आगामी निवडणुकीत नवीन चेहरे आणि आपल्याच शिलेदारांचं आवाहन असणार आहे अशी दाट शंका वाटतीये. अजूनही कुपवाड शहरातील राजकारण म्हणावं तसं नव्या चेहऱ्यासाठी परिपक्व झालं नाही तर सध्याचं असंच चित्र दिसत आहे. कारण गेल्या काही वर्षात राजकारणाच्या पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलंय. सध्या यंदाच्या निवडणुकीत अनेक प्रस्थापित राजकारणी आणि पैशांच्या जोरावर राजकारणाचा डाव खेळू पाहणाऱ्या इच्छुक उमेदवारही डोळा ठेवून बसले. त्यामुळे आगामी महापालिकेची निवडणूक सहजासहजी सोपी राहिली नाही असंच काहीतरी राजकीय वातावरण सध्याचं तरी बनलंय. अजूनही फोडाफोडीचं राजकारण सुरूच आहे. तळ्यात मळ्यात करणाऱ्या नेत्यांची सुद्धा कुपवाडमध्ये काही कमी नाही, परंतु कोण कुणाच्या पायावर दगड मारून घेतो हे येणारा काळच ठरवेल. परंतु एक मात्र खरं आहे, यंदाची निवडणूक ही यंदा अधिकच रंगतदार आणि चुरशीची होणार आहे. त्यामुळं भविष्यामध्ये कोण हे सांगण्याची गरज नाही. उद्या पुढील भागात नवीन राजकीय समीकरण.